श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. माझ्या अनेक ताई आहेत महाराष्ट्रातल्या, त्या मला नेहमी कमेंट करतात की दादा, आमचा नवरा घरी दारू पिऊन येतो आणि दारू पिऊन आल्यानंतर घरामध्ये किरकिर करतो, आम्हाला त्रास देतो, तर आमच्या नवऱ्याची दारू सुटावी यासाठी कोणता उपाय आहे का? तर सर्व माझ्या ताईंना मी एक छान असा महादेवांचा उपाय सांगणार आहे. हा महादेवांचा उपाय तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करताय तर बघा, तुमचा नवरा जो व्यसनांच्या आहारी गेलेला आहे त्या व्यसनातून बाहेर येऊन घरामध्ये चांगला वागेल, चार माणसामध्ये त्याची इज्जत होईल, याच्यामुळे तुमचीही इज्जत वाढेल. फक्त प्रामाणिकपणे हा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. नवीन कुणी असेल चॅनलला लगेच सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला लाईक करायचंय, व्हिडिओ अनेक लोकांना शेअर करायचा आहे. तर आता सोपा आहे, ज्या महिला घरामध्ये आहेत, ज्या घरामध्ये असतात त्या महिलांनी एक काम करायचंय छोटंसं. आपल्याला शिवलीला अमृत हा ग्रंथ घरामध्ये आणायचा आहे. आता शिवलीला अमृत ग्रंथ बाजारात कुठेही पुस्तकांच्या दुकानामध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर शिवलीला अमृत जर नसेल, पर्याय नसेल तर त्यालाही मी तुम्हाला सांगतो काय करायचं. तर शिवलीला अमृत 11वा अध्याय तुम्हाला सकाळी एकदा, दुपारी एकदा आणि संध्याकाळी एकदा असे 3 वेळा त्रिकाळ तुम्हाला वाचायचा आहे. फक्त वाचायचा आहे तुम्हाला. वाचल्यानंतर एक छोटीशी प्रार्थना करायची प्रत्येक वेळी. फक्त म्हणायचं आहे, हे महादेवा, हे शंकरा, मी तुझी मुलगी आहे, मी तुझी दासी आहे, भगवंता माझा नवरा, त्याचं नाव घ्या, अमका अमका, तो खूप दारू पितो, तो खूप मला त्रास देतो, माझा संसार अगदी सुरळीत होऊ द्या, मला सर्व संकटातून बाहेर काढा, माझ्या घरामध्ये धन असेल, ऐश्वर असेल, समृद्धी असेल येऊ द्या, माझ्या घरातील आरोग्य चांगले राहू द्या, जर माझ्या घरामध्ये कोणते दोष असतील तर ते दोष निघून जाऊ द्या, जर कुणी काही केलं असेल भगवंता ते निघून जाऊ द्या. फक्त एवढी कळकळीची विनंती तुम्ही महादेवांना करायची. आणि रोज त्रिकाळ शिवलीला अमृत 11वा अध्याय तुम्ही फक्त वाचायचा आहे घरामध्ये. जर वाचायला नाही जमला तर मोबाईलवर ऐका, मोबाईलवर सगळ्यांना भेटेल. छोटासा उपाय आहे, करून पहा, याचे इफेक्ट तुम्हाला लय खूप भेटतील. तुम्ही म्हणचाल की दादा काय उपाय सांगितला, नवऱ्यावरच्या सगळ्या अडचणी आमच्या अगदी सहजपणे निघून गेल्या.